नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र क्रीडा क्षेत्रातील एक प्रतिष्ठित पुरस्कार म्हणजेच शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार आणि हा पुरस्कार मिळालेले आपल्या महाराष्ट्रातील पुरुष कबड्डी खेळाडू त्यांच्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. हा पुरस्कार नेमका कोणाला दिला जातो, त्याची पात्रता काय आहे आणि यांची संपूर्ण प्रक्रिया काय आहे, चला तर संपूर्ण माहिती घेऊया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार हा पुरस्कार महाराष्ट्र शासनाकडून महाराष्ट्रातील क्रीडा क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना दिला जातो. या पुरस्कारामध्ये रोख रक्कम, प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह यांचा समावेश असतो. महाराष्ट्र शासनाने 1969-70 मध्ये या पुरस्काराला सुरुवात केली. या पुरस्काराची पात्रता पुढील प्रमाणे. या पुरस्कारासाठी खेळाडूंनी महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व केलेले असावे आणि क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेली असावी. तर मंडळी, चला पाहूया शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे महाराष्ट्रातील पुरुष कबड्डी खेळाडू. मंडळी, कबड्डी क्षेत्रामध्ये सर्वात पहिला शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे खेळाडू आहेत आपले मराठमोळे कैलासवासीय मधुसूदन पाटील सर. कैलासवासीय मधुसूदन पाटील सर यांना 1969-70 मध्ये हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं होतं. कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत श्री सदानंद महादेव शेट्टे सर. श्री सदानंद महादेव शेट्टे यांना कबड्डी क्षेत्रातील योगदानाबद्दल 1970-71 मध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं होतं. कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत श्री रामू सोवालाल पवार. श्री रामू सोवालाल पवार यांना कबड्डी क्षेत्रातील योगदानाबद्दल 1971-72 मध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं होतं. कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे खेळाडू आहेत श्री शेखर सिन्हा शेट्टी. श्री शेखर सिन्हा शेट्टी यांना कबड्डी क्षेत्रातील योगदानाबद्दल 1972-73 मध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं होतं. कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत वसंत सूद. श्री वसंत सूद यांना कबड्डी क्षेत्रातील या योगदानाबद्दल 1973-74 मध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं होतं. कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत विजय जाधव. श्री विजय जाधव यांना कबड्डी क्षेत्रातील योगदानाबद्दल 1975-76 मध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं होतं. कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत श्री अशोक कोंढरे. श्री अशोक कोंढरे यांना कबड्डी क्षेत्रातील योगदानाबद्दल 1976-77 मध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं होतं. कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत श्री शांताराम जाधव. श्री शांताराम जाधव यांना कबड्डी क्षेत्रातील या योगदानाबद्दल 1977-78 मध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे.
कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत श्री माणिक बोगडे. श्री माणिक बोगडे यांना कबड्डी क्षेत्रातील योगदानाबद्दल 1978-79 मध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत श्री तारक यशवंत राऊळ. श्री तारक यशवंत राऊळ यांना कबड्डी क्षेत्रातील योगदानाबद्दल 1979-80 मध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत श्री सीताराम साळुंके. श्री सीताराम साळुंके यांना कबड्डी क्षेत्रातील योगदानाबद्दल 1980-81 मध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं होतं. कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत श्री कुमार आनंद कुलकर्णी. श्री कुमार आनंद कुलकर्णी यांना कबड्डी क्षेत्रातील योगदानाबद्दल 1981-82 मध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं होतं. कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत श्री अनिल के बुत्ते. श्री अनिल के बुत्ते यांना कबड्डी क्षेत्रामधील या योगदानाबद्दल 1982-83 मध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं होतं. कबड्डी क्षेत्रामध्ये श्री शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत श्री हनुमंत महाडिक. श्री हनुमंत महाडिक यांना कबड्डी क्षेत्रातील या योगदानाबद्दल 1983-84 मध्ये श्री शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत विजय म्हात्रे. श्री विजय म्हात्रे यांना कबड्डी क्षेत्रातील योगदानाबद्दल 1984-85 मध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत श्री श्रीराम राजू भावसार. श्री श्रीराम राजू भावसार यांना कबड्डी क्षेत्रातील योगदानाबद्दल 1985-86 मध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत श्री सुनील जाधव. श्री सुनील जाधव यांना कबड्डी क्षेत्रातील योगदानाबद्दल 1986-87 मध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत श्री गणेश शेट्टी. श्री गणेश शेट्टी यांना कबड्डी क्षेत्रातील या योगदानाबद्दल 1988-89 मध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत जेम्स परेरा. श्री जेम्स परेरा यांना कबड्डी क्षेत्रातील योगदानाबद्दल 1989-90 मध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे.
कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत श्री सूर्यकांत पाटील. श्री सूर्यकांत पाटील यांना कबड्डी क्षेत्रामधील योगदानाबद्दल 1989-90 मध्ये विशेष शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत श्री अशोक शिंदे. श्री अशोक शिंदे सर यांना कबड्डी क्षेत्रातील योगदानाबद्दल 1989-90 मध्ये विशेष शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत श्री गजानन भोईटे. श्री गजानन भोईटे यांना कबड्डी क्षेत्रातील योगदानाबद्दल 1990-91 मध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत श्री रवींद्र करमरकर. श्री रवींद्र करमरकर यांना कबड्डी क्षेत्रामधील या योगदानाबद्दल 1991-92 मध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत श्री राजू गुले. श्री राजू गुले यांना कबड्डी क्षेत्रामधील या योगदानाबद्दल 1992-93 मध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत श्री शंकर काटे. श्री शंकर काटे यांना कबड्डी क्षेत्रातील योगदानाबद्दल 1993-94 मध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत श्री रामचंद्र जाधव सर. श्री रामचंद्र जाधव यांना कबड्डी क्षेत्रातील योगदानाबद्दल 1994-95 मध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत श्री सुधीर पाटील. श्री सुधीर पाटील यांना कबड्डी क्षेत्रातील योगदानाबद्दल 1995-96 मध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत श्री संजय म्हात्रे. श्री संजय म्हात्रे यांना कबड्डी क्षेत्रातील योगदानाबद्दल 1996-97 मध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत श्री सागर बांदेकर. श्री सागर बांदेकर यांना कबड्डी क्षेत्रातील या योगदानाबद्दल 1996-97 मध्ये विशेष शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत प्रमोद म्हात्रे. श्री प्रमोद म्हात्रे यांना कबड्डी क्षेत्रातील योगदानाबद्दल 1997-98 मध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत श्री संजय सूर्यवंशी. श्री संजय सूर्यवंशी यांना कबड्डी क्षेत्रातील योगदानाबद्दल 1998-99 मध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे.
कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत श्री संजय वडार. श्री संजय वडार यांना कबड्डी क्षेत्रातील योगदानाबद्दल 1990-2000 मध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत पंकज शिरसट. श्री पंकज शिरसट यांना कबड्डी क्षेत्रातील योगदानाबद्दल 2000-2001 मध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत श्री विलास जाधव. श्री विलास जाधव यांना 2001-2002 मध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत श्री सुरेंद्र चिखलकर. श्री सुरेंद्र चिखलकर यांना कबड्डी क्षेत्रातील योगदानाबद्दल 2002-3 मध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत श्री गौरव शेट्टी. श्री गौरव शेट्टी यांना कबड्डी क्षेत्रातील योगदानाबद्दल 2006-7 मध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत श्री आशिष म्हात्रे. श्री आशिष म्हात्रे यांना कबड्डी क्षेत्रातील योगदानाबद्दल 2006-7 मध्ये विशेष शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत श्री नितीन घुले. श्री नितीन घुले यांना कबड्डी क्षेत्रातील योगदानाबद्दल 2007-8 मध्ये विशेष शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत श्री जितेश जोशी. श्री जितेश जोशी यांना कबड्डी क्षेत्रातील योगदानाबद्दल 2010-11 मध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत श्री नितीन मदने. श्री नितीन मदने यांना कबड्डी क्षेत्रातील योगदानाबद्दल 2014-15 मध्ये विशेष शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत श्री विकास काळे. श्री विकास काळे यांना कबड्डी क्षेत्रातील योगदानाबद्दल 2017-18 मध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत श्री गिरीश अर्नाक. श्री गिरीश अर्नाक यांना कबड्डी क्षेत्रातील योगदानाबद्दल 2018-19 मध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत श्री रिशांक देवाडिका. श्री रिशांक देवाडिका यांना कबड्डी क्षेत्रातील योगदानाबद्दल 2018-19 मध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत श्री विराज लांडगे. श्री विराज लांडगे यांना कबड्डी क्षेत्रातील योगदानाबद्दल 2019-20 मध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे.
कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत श्री निलेश साळुंके. श्री निलेश साळुंके यांना कबड्डी क्षेत्रातील योगदानाबद्दल 2020-21 मध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. कबड्डी क्षेत्रामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे पुढील खेळाडू आहेत श्री पंकज मोहिते. श्री पंकज मोहिते यांना कबड्डी क्षेत्रातील योगदानाबद्दल 2022-23 मध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. तर मंडळी, हे होते शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळवणारे महाराष्ट्रातील पुरुष कबड्डी खेळाडू. मंडळी, लवकरच शिवछत्रपती राज्य पुरस्कार विजेते प्रत्येक खेळाडूंच्या कबड्डी क्षेत्रातील संपूर्ण प्रवासावर आधारित अशी सविस्तर एक माहिती असलेली व्हिडिओ सिरीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.